आणि तुम्ही मला सांगायचं, तीन उमेदवार जे आहेत, एक आहे मस्तीमध्ये वागणारा आणि माझे सुद्धा आज काही संबंध आहेत प्रशासकीय विभागात, मला सांगत असतात कुठे कुठे कसा वापर झाला, कुठून कसे पैसे गेलेत. जरा थांबा, जरा आपली सत्ता आल्यानंतर ही सगळी प्रकरणं मी कशी लावतो बघा मार्गी, कशी मार्गी लावतो बघा. म्हणजे एका बाजूला मस्तीत राहणारे हे लुटमार मंत्री आणि दुसऱ्या बाजूला प्रतिस्पर्ध्याचा आव आणणारे. आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळीमध्ये एक ती जाहिरात फक्त त्या दिवाळी आली काच येते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. म्हणजे उठा उठा निवडणूक आली, लोकांकडे जायची वेळ आली. असे दोन उमेदवार आणि आपला हा तिसरा हर्षद, जो दिवाळी असो काही असो तुमच्या सुखदुःखासाठी आणि तुमच्या व्यथा सोडवण्यासाठी सदैव तुमच्यात आणि रस्त्यावरती उतरणारा आपला हा हर्षद. मग तुम्ही निवडायचंय, तुम्हाला नुसतं मोती साबण लावायचंय, पाकिटात नाही येईल साबण. दिवाळी आली हो आता उठणं लावा, दिवाळी झाल्यावर मग झोपून जा. म्हणजे त्या दिवशी सकाळी उठायचं अभ्यंग स्नान आणि दुसऱ्या दिवशी दुपारी झोपून राहायचं निवडणूक झाली की. तर ही अशी माणसं ही आजपर्यंत ह्या दोघांकडेच तर सत्ता होती ना, होती ना. आणि आपणच सगळेजण त्यांना, आपण म्हणजे मी एकूण पाटणविषयी बोलतोय, निवडून देत आलो. मग तुमच्या आयुष्यात काय बदल झाला? दरडी कोसळल्या, त्यांची घरं गेली, त्याच्यामध्ये पुनर्वसन किती लोकांचं झाले, कामाची टेंडर किती निघाली, पैसे खाल्ले गेलेत, कामं का नाही झाली, याचं उत्तर कोणाकडेच नाहीये, कारण त्यांना जाब विचारणार कोणी नाहीये. आणि हर्षद, आता तू बोलताना एक वाक्य मला आवडलं की शिवसैनिक एकदा भिडला, शिवसैनिक एकदा नडला की काय करतो ते बघा, ते या निवडणुकीत कळेल. आजपर्यंत या सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी केवळ आणि केवळ शिवसेनेचा आदेश, शिवसेना प्रमुखांचा आदेश म्हणून ही ओझी आपल्या डोक्यावरती घेतली होती. आज मी तुम्हाला सांगतोय की ही डोक्यावरची ओझी उतरवा आणि हातामध्ये पवित्र भगवा घेतलेला हर्षद आणि दुसऱ्या बाजूला अमित हे निवडून विधानसभेमध्ये पाठवा. आज मी तुम्हाला सांगतोय, पैसे उधळले जातील. मी जिथे जिथे जातोय सगळे उमेदवार मला सांगतात, साहेब तयारी खूप छान आहे, लोकांचा प्रतिसाद जोरात आहे, पण पैशाचं काय करायचं? म्हटलं हेच तर लुटमार मंत्री मी म्हणतो ते एवढ्याचसाठी. लुटलेत पैसे, लुटलेत, तुम्हाला लुटले, महाराष्ट्र लुटलाय, आणि त्या लुटीचे पैसे आत्ता आपल्याला वाटून पुन्हा पुढच्या लुटीसाठी हे त्याची तयारी करतायत.
इथे सुद्धा तुमच्याकडे कदाचित होर्डिंग लागली असतील, मुंबई आणि परिसर नाही केले लूट भारी, आता पुढची तयारी. लूट भारी केलेली आहे आणि आता पुढची तयारी. आणि पुढची तयारी म्हणजे काय की संपूर्ण महाराष्ट्र गुजरात आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचा. आणि अशा या लाचार बूटचाट्या लोकांना आपण नुसतं मत नाही, आपलं आयुष्य आणि आपला महाराष्ट्र हा त्यांच्या हातात देणार आहोत परत. आहे हर्षद निवडणुकीला उभे आहेत, अमित उभे आहेत, हार जीत होत असते, पण ही जीत आणि हार कोणाची आहे हे पहिलं लक्षात घ्या, हे पहिलं समजून घ्या. हारणं किंवा जिंकणं हे होत असतं. निवडणूक आल्यानंतर कोणतरी जिंकतं, कोणतरी हरतं, पण इकडे कोणीतरी नाहीये, अख्खा महाराष्ट्र आहे. हरला तर हर्षद किंवा अमित नाही, अख्खा महाराष्ट्र हरेल, आणि जिंकला तर हर्षद अमित नाही, अख्खा महाराष्ट्र जिंकेल. कोणाला जिंकवायचंय तुम्ही ठरवणार आहात. सगळं काही उचलून तिकडे नेतायत, ओरबाडून नेतायत, महाराष्ट्र माझा ओरबाडतायत, आपला महाराष्ट्र ओरबाडतायत. आणि आपण नुसतं थंडपणाने त्यांच्याकडनं जे काही येईल ते घ्यायचं आणि पुन्हा ओरबाडा ओरबाडा, अजून ओरबाडा, एवढंच ओरबाडले, आता लय भारी, आणखीन भारी ओरबाडायचं त्यांना. आता गेल्या 5-10 वर्षामध्ये त्यांची मस्ती मला आठवत आहे ना, सुरुवातीला जेव्हा हे धेंड शिवसेनेमध्ये आलं तेव्हा कसं होतं, म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय की आता वाकणं झुकणं सगळं सुरू आहे, पण दुर्दैवाने पुन्हा निवडून आले तर असे ताठ होतात, असे ताठ होतात की सरळ उचलायचं आणि घेऊन जायचं, एवढे ताठ होतात. नाही म्हणजे कार्यक्रमाला, बाकी तसं मी माझा काय उद्देश नव्हता ताठ होण्याचा. मग नंतर मग तुम्हाला ओळखत नाहीत, आता पाया पडतील मावशी, आजी, काका, मामा, आजोबा, आणि नंतर झाल्यावर मग हडफुड करणारी लोक. ज्या ज्या वेळेला तुमच्या समोर येतील त्यांना विचारा की आज सुद्धा माझ्या मुलाला नोकरी का नाही, मुलीला नोकरी का नाही, शिक्षण का नाही मिळत, उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये या पाटणमध्ये का नाही आणले, काय उत्तर आहे? आणि तुम्हाला काय वाटतं, ज्या मिंधेनी शिवसेनेशी गद्दारी केली त्याला सगळं दिलं होतं, यांना सुद्धा मी दिलं होतं, मी होम मिनिस्टर केलं होतं यांना, आणि तो होम मिनिस्टर आदेश बांदेकर सारखा नाही, आदेश तर आपलं काम करतोय, याला होम मिनिस्टर केलं आणि त्या होम मिनिस्ट्रीचा दुरुपयोग केला, पोलीस खातं वापरलं आणि गद्दारांना पळून जायला मदत केली, ढोकळा खायला. का रे तुला आमचं काय इथलं गरम पडतं जेवण, रस्सा तिखट असतो, तुला काय त्रास होतो की काय?
की सुरतेला गेलास डायरेक्ट ढोकळा खायला, तिकडनं गुवाहाटीला गेला. मग तुला जर का माझ्या महाराष्ट्राचं जेवण पचत नसेल तर तू गुजरातला जाऊन राहा, महाराष्ट्रात येऊन निवडणूक लढवूच नको ना. जा तिकडे ढोकळा गाठ्या सेव फाफडा खात राहा तू. इकडे सगळीकडे एकच नाव, महाराष्ट्र कोणाच्या घशात घातला जातोय, मुंबई कोणाच्या घशात घातली जाते, तुम्ही सांगा जरा जोरात. मग इथपर्यंत तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत. मुंबई तर मी अदानीच्या घशात काढलीच समजा, तुम्ही निश्चय केलाय का? मग तुम्हाला ही दोन मस्तवाल घराणीशाही पाहिजे का साध्या घरातला तुमच्यातला तुमच्यासाठी कधीही हाकेला ओ देणारा हर्षद आणि अमित पाहिजे, हे तुम्ही सांगायचंय. कोण पाहिजे? दोघांची निशाणी काय? जोरात. विजय नक्की. चला मग मी तुम्हाला वचन देतो, जी जी वचनं मी तुम्हाला आता दिलेत आणि हर्षद अमितजी जी जी वचनं तुम्ही आपल्या माध्यमातून जनतेला दिलेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतली. मी.